नमस्कार, welcome to Huma's kitchen Marathi. तर चला आज आपल्या किचनमध्ये बनत आहे दाल तडका किंवा दाल फ्राय. तर दाल तडका किंवा दाल फ्राय बनवण्यासाठी आपल्याला काय लागतं, काय काय साहित्य लागतं ते बघूया आपण. तर ढाबा स्टाईल दाल तडका, रेस्टॉरंट स्टाईल आपण दाल तडका किंवा दाल फ्राय बघतोय. तर ह्यासाठी आपल्याला लागणार आहे तुरीची डाळ. तर बघा, ह्या वाटीनं मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. त्याच वाटीनं मी ही पाव वाटी मसूरची डाळ घेतलेली. तर डाळ तडका करण्यासाठी तुम्ही ह्या मिक्स डाळी वापरू शकता किंवा तुरीची डाळ फक्त वापरू शकता. तुम्हाला जर फक्त तुरीची डाळ चालत असेल तर फक्त तुरीची डाळ वापरा, 1 ते 1.25 वाटी. याशिवाय आपल्याला लागणार आहे 2 टोमॅटो, 1 कांदा मीडियम साईजचा, 1 आल्याचा तुकडा घेतला आहे मी, 1 लसणाचा कांदा घेतला आहे मी सोलून. याशिवाय तिखट मीठ वगैरे लागणारच आहे साहित्य, ते आपण बघूया. सगळ्यात पहिल्यांदा टोमॅटोच्या ज्या बिया असतात त्या काढून टाकायच्या. टोमॅटोच्या बारीक फोडी करून घ्यायच्यात आपल्याला. तर बघा, टोमॅटो आणि कांदा आपण छान असा बारीक कापून घेतलेला आहे. सगळ्यात पहिल्यांदा आता आपण तुरीची डाळ शिजवून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा ह्या डाळी ज्या आहेत आपल्याला त्या 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या, कारण त्याच्यावरती केमिकल वगैरे लागलेलं असतं. तर ते सगळं स्वच्छ होण्यासाठी आपल्याला 3 पाण्याने ह्याला धुवून घ्यायचं. तर बघा, इथं कुकर घेतला आहे मी छोटा आणि त्याच्यामध्ये आपण ही डाळ घालूया आता. आणि नेहमीच आपण डाळ शिजवतो तशीच शिजवायची आमटीसाठी, पण आमटीसाठी आपण जरा जास्त शिजवतो ना, ह्याला थोडं जास्त शिजवायचं नाही, जरा कमी शिजवायचं. तर आता आपण ही जवळजवळ 1.25 कप घेतलेली आहे डाळ, दोन्ही मिळून डाळी 1.25 कप आहेत. तर आपण याच्यामध्ये 3 वाट्या पाणी घालायचं, 3-4 वाट्या घातल्या तरी चालणार आहे. आणखी एक वाटी आपण पाणी घालूया.
तर बघा 4 वाट्या आपण पाणी घातलेले. आता ढाबा स्टाईल आपण दाल फ्राय करतोय ना, तर ढाबा स्टाईल जी आपण डाळ खातो ती काही जास्त अशी पातळ नसते, तर ती अशी थोडीशी घट्टसरच अशी डाळ असते, त्यामुळे आपल्याला जास्त पाणी नको आहे. पाणी जास्त झालं तर आपल्याला नंतर ना त्याच्यातलं काढता येणार नाही, कमी असेल तर आपण घालू शकतो. तर हे पाणी एवढं ठीक आहे, नंतर कमी जास्त आपण करूया. चला तर आता ह्याच्यामध्ये काय करूया, हा जो टोमॅटो आपण कापून घेतलेला, 2 टोमॅटो घेतले, त्याच्यातला अर्धा टोमॅटो आपण आत्ता घालूया आणि अर्धा टोमॅटो आपण दाल फ्राय करताना घालूया. कांदा आत्ताच घालायचा नाही, तो पण फ्राय करताना दाल फ्राय करताना घालायचा. तर आता याच्यामध्ये आपल्याला घालायचे थोडीशी हळद. हे बघा हळद घालूया आपण. त्याच्यामध्येच घालायचं आपल्याला तिखट. तर तिखट लाल मिरची पावडर तुम्ही घालू शकता. मी कांदा लसूण मसाला 1 चमचाभर घालणार आहे, आणखी थोडा अर्धा चमचा घालणार आहे. तुम्ही लाल तिखट इथं 1.5 चमचा घालायचा आहे. याशिवाय आपण घालायचं याच्यामध्ये थोडंसं तेल, आपण डाळ शिजताना घालतो तसं, म्हणजे डाळ पण छान शिजते. एक छोटा चमचा भरून तेल. चल तर आता आपण याला शिजायला ठेवूया. कुकरमधून नेहमी असं डाळीचं पाणी वगैरे बाहेर येत असतं, तर आपण काय करायचं, ते शिट्टीच्या जागी काय करायचं, थोडंसं तेल सोडायचं, किंचितसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे ते पाणी जे बाहेर येतं ना डाळीचं ते येणार नाही. तर बघा कुकर आपण गॅसवरती ठेवलेला आहे. आता आपल्याला फक्त 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि ते पण मीडियम गॅसवरती, खूप मोठा गॅस पण करायचा नाही आणि एकदम बारीक पण गॅस करायचा नाही, मीडियम गॅस करायचा आणि 2 शिट्ट्या फक्त करून घ्यायच्या. आपण नेहमी आमटी करण्यासाठी 3 शिट्ट्या घेतो, ह्यावेळेस आपण फक्त 2 शिट्ट्या घ्यायच्या. तर बघा डाळ आपली शिजलेली आणि आपल्याला पाहिजे तशी शिजलेली. बघा ही बघा अशी डाळ थोडीशी अख्खी अख्खी असली म्हणजे ते ढाबा स्टाईल अशी आपली डाळ शिजली म्हणायची. पूर्ण डाळ आपण आमटीसाठी स्मॅश करतो तशी करायची नाही, म्हणजे पूर्ण शिजवून घ्यायची नाही, एवढी अशी डाळ राहिली पाहिजे. चला तर आता आपण ह्या डाळीला फोडणी द्यायची आणि नंतर ना तडका द्यायचा आहे. चला तर आता ह्या दाल फ्रायमध्ये घालण्यासाठी बघा आपण एक टोमॅटो आता बारीक चिरून घेतलेला आहे, एक बारीक कांदा, लसूण बारीक चिरून घेतलाय, इथं बारीक कापून मी मिरची घेतलेली हिरवी, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. आलं असं इथं मी किसून घेतलेलं आहे, तुम्ही बारीक कापून घेऊ शकता किंवा मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. धना जिरा पावडर आहे, थोडासा गरम मसाला पण आपल्याला लागणार आहे आणि थोडंसं फोडणीचं साहित्य. चला सुरुवात करूया दाल फ्राय करायला. तर बघा गॅसवरती आपण भांडं ठेवलं आहे ज्यामध्ये आपल्याला दाल फ्राय करायचं आहे. तर तेल घालूया आता. तुम्ही तूप पण घालू शकता किंवा तेल आणि तूप मिक्स घालू शकता.
एक 2 ते 2.5 चमचे मी घातलेले तेल. आपण तुपाचा तडका देऊया आणि तेलामध्ये हे डाळ आहे ती थोडीशी फ्राय करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, आता आपण त्याच्यामध्ये घालूया मोहरी. मी हाताने घालणार आहे, तुम्ही चमच्याने घाला पाहिजे तर. आपण नेहमी घालतो तसं आमटीला मोहरी घालायची, जिरे घालायचे 1 चमचाभर. थोडेसे जिरे आपल्या नंतर पण घालायचे. गॅस बारीक ठेवायचा आता. त्याच्यानंतर घालायचे कांदा. थोडंसं पाणी आपल्याला गरम पण ठेवायचं. जर आपल्याला डाळ जास्त घट्टसर वाटली तर थोडंसं पाणी घालायचं, तर गरम पाणी घालायचं, थंड नाही घालायचं. कांदा छान असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आपल्याला. कांदा छान लाल झाला, आता टोमॅटो घालूया आपण याच्यामध्ये. जो लसूण आहे तो पण घालूया. टोमॅटो आणि लसूण दोन्ही पण छान परतलं जाईल. हिरव्या मिरची तुकडे आहेत ते पण घालूयात आपण याच्यामध्ये. आलं ते पण घालूया. सगळंच परतून घ्यायचं आपल्याला. गॅस मिडियम ठेवायचा. थोडंसं हिंग घालूया आपण. थोडीशी हळद घालूया आपण. पाव चमचा मी हळद घातली, पहिली पण आपण घातलेली आहे. धना जिरा पावडर आहे ती घालते मी, 1 चमचाभर आहे. याशिवाय आपल्याला तडका पण द्यायचा नंतर ना त्याला. थोडासा गरम मसाला घालणार आहे मी, एक अर्धा चमचाच फक्त. आवडत असेल तर घाला, नसेल तर नाही घातला तरी चालेल. थोडंसं मीठ घालायचं याच्यावरती आपल्याला, थोडं घालायचं, टोमॅटो वगैरे चांगलं शिजलं पाहिजे म्हणून. नंतर ना आपण डाळ घातल्यानंतर आणखी मीठ घालायचं, कारण टोमॅटो वगैरे छान परतला गेला पाहिजे. थोडंसं मी गरम पाणी ठेवलं आहे बाजूला, त्यातलं मी थोडंसं पाणी घातलं, कारण टोमॅटो चांगला सॉफ्ट झाला पाहिजे आपल्याला.
चला टोमॅटो सॉफ्ट झाला असेल, आपण आता डाळ घालूया याच्यामध्ये. थोडंसं मी झाकून ठेवलं होतं, थोडंसं असं केलं तरी चालणार आहे. स्मॅश होतो टोमॅटो, झाला आहे म्हणजे टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे. चला आपण याच्यामध्ये डाळ घालूया. डाळ जास्त पातळ करायची नाही आपल्याला, डाळ फ्राय करतोय आपण, तर जास्त पाणी नसतं त्याच्यामध्ये. बघा किती छान अशी डाळ झाली आपली, दिसत असेल तुम्हाला किती सुंदर झाले बघा. असंच असतं ना ढाब्यावरती. अजून आपल्याला त्याच्यावरती तडका द्यायचा आहे, अजून आपल्याला त्याच्यावरती तडका द्यायचा आहे. थोडासा गॅस मी मोठा केला आहे गॅस, त्यामुळे मोबाईल जरा बाजूला. मस्त अगदी अगदी आपण ढाब्यावर खातो तशी बघा डाळ झालेली आहे. तुम्हाला पाहिजे असेल थोडंसं पाणी मी घालते आता, म्हणजे शिजली पाहिजे थोडीशी. कुकर धुवून फक्त पाणी घालते मी, एक कपभर कुकर तेवढा धुवून मी घातलेला आहे, कारण ते थोडंसं शिजणार आहे. नंतर आपण त्याच्यावर तडका द्यायचा आहे. आता आपण मीठ घालून घेऊया. मग असे थोडंसं चिमटभर मीठ घातलं होतं मी. बघा मस्त ना, किती छान झाली बघा डाळ. असंच टेक्स्चर असतं त्याचं. मीठ घालते मी. एक 2-3 मिनटं फक्त शिजून देऊया. नंतर ना आपण काय करूया, तडका द्यायचा आहे वरून त्याला एक थोडीशी कोथिंबीर पण घालूयात. एक 2-3 मिनटं शिजू देऊया आणि नंतर ना एक तडका देऊया. शेवटी तडका द्यायचा सगळ्यात डाळ शिजल्यानंतर. आता एक 2-3 मिनटं फक्त शिजलेलंच आहे सगळं, डाळ झालेलीच आहे. पण आता आपण डाळ घालून सगळं म्हणजे टोमॅटो वगैरे शिजवतोय, तर ते शिजलं पाहिजे किंवा त्याच्यामध्ये त्याचे फ्लेवर उतरले पाहिजेत मसाल्यांचे आणि डाळीचे एकत्र झाले पाहिजेत. त्यासाठी फक्त 3 ते 4 मिनटं किंवा 2 ते 3 मिनटं शिजू द्यायचं. तर बघा डाळ आपली शिजते. आता आपण तडक्याची तयारी करूया. आता किती छान शिजली आणि असा सुगंध सुटलाय ना, भारी मस्त अगदी. चला तडक्याची तयारी करूया. मी आता ही डाळ बाजूला ठेवते आणि तडका पॅन इथं ठेवते. तर बघा इथं घेतले आपण तडका पॅन, त्याच्यामध्ये घालायचे आपल्याला तूप. तूप घालूया, तूप घातलं जातं ढाब्यावरती वगैरे.
दीड ते 2 चमचे घाला तूप. त्याच्यामध्येच घालायचे आपल्याला सुक्या लाल मिरच्या, थोडेसे जिरे घालायचे, थोडंसं हिंग घालायचं. हिंग आपण घातलेलं नाही मगाशी, हिंग घालायचं. थोडं नंतर आपण काय करायचं, बंद करायचं गॅस. त्यात घालायची आहे मिरची पावडर, या अर्धा चमचा मिरची पावडर घालते मी. आणि बघा त्या इकडं आपली डाळ शिजते, ह्याच्यावरती आपण हा तडका घालायचा आहे. मस्त किती छान बसला तडका बघा, छान तडका बसलाय बघा, मस्त अगदी. तर बघा पुन्हा मी इकडे घेतले ते भांडं, कारण खूप अवघड जाते इकडं आणि ते शूट करताना. चला तर तडका पण झाला देऊन, आपली डाळ झालेली आहे तयार. दाल फ्राय, डाळ नव्हे दाल फ्राय, अगदी रेस्टॉरंट स्टाईल किंवा ढाबा स्टाईल असा दाल फ्राय किंवा दाल तडका मस्त अगदी. हे बघा गॅस बंद करते मी आता. तर बघा बनवून तयार आहे जिरा राईस विथ दाल तडका. बघा मस्त झालेला आहे, अगदी आपण हॉटेलमध्ये खातो, रेस्टॉरंटमध्ये खातो तसा तयार झालेला आहे. किती छान बघा. आणि मी जिरा राईस होईपर्यंत वाट बघितली जराशी, आणि तो जिरा राईस बरोबर खूप छान लागतो, तुम्हाला माहिती, मी काही नवीन सांगणार आहे तुम्हाला. तर बघा मस्त दाल तडका नक्की ट्राय करा. आणि बघा किती सुंदर झालेला आहे, मस्त अगदी. बघा नक्की तुम्हाला आवडेल, नक्की करून बघा. आणि आजची आपली रेसिपी आवडली असेल तर Huma's Kitchen marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं. पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा, करत राहा आणि असा डाळ तडका नक्की करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल.